Audio Jungle.
येडशीत ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरी. धाराशिव येडशी तालुक्यातील येडशी येथे वीस सप्टेंबर शुक्रवार रोजी मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन हजरत जमादार बाबानगर येथून मोठ्या उत्साहात ईद ए मिलादुन्नबी साजरी करण्यात आली.
नमस्कार, आपण बघत आहात दिव्य भारत B S M news, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
Dharashiv नूतन पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या आदेशानुसार जन्ने ए मिलादुन्नबी मिरवणूक काढण्यात आली.
दिव्य भारत बी एस एम न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती शेळके व उपनिरीक्षक चंद्रकांत बनसोडे, जामा मशिदीचे अध्यक्ष जब्बार यासीन पटेल व मौलाना अमजद पटेल यादीसह मुस्लिम बांधव उपस्थित होते.
आजची ठळक बातमी.
या सणानिमित्त मोठ्या प्रमाणात शहरातून मिरवणूक काढण्यात आली होती, घोषणाबाजी करण्यात आल्या होत्या. मोहम्मद पैगंबर यांची मिरवणूक भिडे गल्ली, नलावडे गल्ली, बलवंड गल्लीतील शोयब सय्यद, अलम सय्यद, समीर सय्यद, फारुख सय्यद, शकील शेख, अकुल शेख आणि सुभान शेख यासह मुस्लिम बांधवांनी रवाना सहभाग या मिरवणुकीमध्ये घेण्यात आला. या सोलापूर छत्रपती संभाजीनगर रोडवर विविध ठिकाणी मिठाईचं वाटप करण्यात आलं व पाणी आणि बिसलेरीचं या ठिकाणी वाटप करून सरबतही देण्यात आलं. काही ठिकाणी शहरामध्ये गुलाबजामुन या खाद्य पदार्थाचं वाटपही करण्यात आलं. या प्रसंगी मिरवणुकीमध्ये आमदार कैलास दादा पाटील, शिवसेना धाराशिव येथील उपजिल्हा प्रमुख विजयकुमार सस्ते, सुनील शेळके, विनोद पवार, मौलाना सत्तार पटेल, रबी उल इलाम इस्लाम, हफीज रियासत, येडशी ग्रामात गावातील अकबर तांबोळी, संजय लोखंडे, है हैदर पटेल, रफ रफिक पटेल, शमोद्दीन पटेल, अश अशफाक पटेल, सलाउद्दीन शेख, सुभान शेख आदीसह पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. Divya Bharat B S M प्रतिनिधी सुभान शेख, येडशी.
Divya Bharat B S M news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat B S M news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.